आज आमची होळी खेळून झाली आणि मग नंतर आम्ही आंघोळी करून परसबागेत आलो. आज आम्ही परसबागेत खूप सारे चिक्कू, पपनस, अळूचे पाने आणि शेवगे तोडले.
हे पपनस.
समू, तू काय तोडलं ग? बापरे, अळूची पानं.
शेवगा, शेवगा.
काय बनवणार याचे? शेवगा. भरपूर शेंगा तोडल्यात शेवग्याच्या, आहे ना?
आणि आपली
शेवग्याचं झाड कुठे आहे बघू बरं. अजून आहे त्याला?
आमच्या घराजवळ खूप झाडे आहेत. माझ्या आजोबांना झाडे लावायची खूप माहिती आहे.
आणि छोटे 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 पपनस पण खूप आले आहे ना? उजू, दाखव तुझ्या हातचं पपनस.
हे बघा. हे बाया.
दाखव.
हे मी काय बोलू का?
थांब ना, बोल. बापरे, उजूनी पपनस तोडलं.
आई, मला काहीतरी बोलायचं.
दाखव तुझ्या जवळचे पपनस. ओहो, मस्त. कल्याणी, तुझे चिकूचं झाड कुठे? वा, हे बघा चिकू.
हे चिक्कूचं.
सचिन दादाच्या मदतीने चिकू तोडलेत. भरपूर मोठं चिकूचं झाड आहे. मस्त. बघू ग समू.
झाडे लावायला खूप आवडते. आमच्या बाबाला झाडे लावायला खूप आवडते.
हो, म्हणून तुमच्यासाठी ही झाडं लावली आहे ना. जांभळीला पण खूप जांभळ फुलोरा आलेला आहे. छोटे छोटे जांभळं धरलेत.
आमच्या घराजवळ खूप झाडे आहेत.
तुम्ही पाहू शकता.
आमच्याकडे 5 शेती आहे.
किती?
5 शेती.
5 शेत. उजू, बघू ना तुझं.
एक हे ते गार्डन मधलं एक, एक वरच्या वावर आणि हे आपलं केळीचं झाड.
केळीचं झाड लावलं आहे ना?
आमच्याकडे 8 एकर शेती आहे. याला 5 वर्ष झालेले.
5 वर्ष नसतील झाले उजू, 5 महिने झाले असतील.
अरे नाही ना. 5 महिने. याला बी पासून सुरू केलेले.
हो का? बरं. कल्याणी ताईचे चिकू फार छान आहेत बरं का. पिकतील ना पण आता हे?
हो, पिकतील.
कसे ठेवावे लागतील त्याला पिकण्यासाठी?
आपण नाही का याला पिकण्यासाठी आपण याला न्यूजपेपरमध्ये बांधून ठेवायचे एक एक त्या गुंडाळून ठेवायचे.
गुंडाळून? बरं.
तेव्हा ते लवकर पिकतील.
काय बनवणार आहे समू तू या आळूच्या पानाचं आता?
आपण
काय बनवणार आहे मोठी आई?
आळूवडी.
हो, बरं.